मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मुक्ता कार्तिककडे बघत असते, पण मात्र ती तिथेच थबकलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, काय झालंय मुक्ता? आता मात्र मुक्ता बोलते, सागर तुम्हाला जर खरंच शिक्षा करायची असेल तर या माणसाला करा, असे म्हणून आता कार्तिककडे बोट दाखवते. तेव्हा त्या लगेच इंद्रा बोलते, ए बाई काय झालंय तुला, काय बोलायला लागलीस तू, त्यांच्या का मागं लागली, त्या देव माणसाच्या का मागे लागलीस तू? तेव्हा सागर आता लगेच म्हणतो, काय झालंय मुक्ता? सर्वांना तू विचारू लागतो, स्वाती काय झालंय? पण मात्र कोणीही काहीही बोलत नाही. तेव्हा आता लगेच मुक्ता सांगते, सागर तुम्ही गोव्याला गेला होतात ना, त्यावेळेस घरी कोणीही नसताना या माणसाने माझ्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. आता मात्र मुक्ता लगेच सगळा सागरला सगळं काही सांगू लागते. त्याच वेळेस आता लगेच सागर म्हणतो, काय? मुक्ता म्हणते, हो सागर, माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस चांगला नाहीये. इंद्रा लगेच म्हणते, ए बाई झालं का तुझं सुरू झालं? तुला सांगितलं ना त्या देव माणसाच्या बाजूला लागू नको म्हणून, कितीदा तुला सांगायचं ग, तुला कळत नाही का, तुला काही शिकवलं नाही का? तेव्हा आता स्वाती लगेच पुढे येते आणि म्हणते, बास मुक्ता, किती वेळा तू कार्तिकवरती आरोप करणार आहे? असे घाणेरडे आरोप करताना तुला काहीच वाटत नाही, बास झालं. तेव्हा आता लगेच स्वाती आता मुक्ताच्या कानाखाली मारणार, ते सागर तिचा हात पकडतो आणि ते स्वाती गप्प बैस, त्यांचं बोलणं काय ते ऐकून तरी घे. तेव्हा तर स्वाती बोलते, म्हणजे सागर दादूस तुला पण कार्तिकवरती विश्वास नाही? अरे या मुक्ता आधी आपण कार्तिकला ओळखतो, मग कार्तिक तर इतरांना मदतच करत असतात, ते कधीही कुणाच्याही वाटेला जात नाही, ते का करतील असं, का करतील? तेव्हा त्या मुक्ता म्हणते, सागर माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस खरंच चांगला नाही आणि आधीपासूनच कळलं होतं. त्या दिवशी मी रूममध्ये गेलेले असताना सर्वत्र अंधार होता आणि या माणसाने मला घट्ट अशी मिठी मारली आणि जेव्हा लाईट लावून मी बाजूला झाले त्याच वेळेस लगेच हा माणूस म्हणाला की चुकून झालं, स्वातीताई होत्या म्हणून मला वाटलं, पण मला माहिती होतं या माणसाने मुद्दामहून मी आहे म्हणूनच मिठी मारली होती, कारण मी या माणसाचं सगळं काही वागणं बोलणं ओळखून घेतलं. याने इंद्राताई, पू या सर्वांना फसवलंय आणि सर्वांना समोर भोळेपणाचं नाटक करतोय, नाहीतर हा माणूस चांगला नाही आहे सागर. सागर म्हणतो, मग हे तुम्ही मला आधी सांगायला होतं, आधी का नाही सांगितलं? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, तुम्ही गोव्याला गेला होता ना, मी खूप वेळा फोन करण्याचा प्रयत्न केला पण तुमचा फोन लागतच नव्हता. आणि हो, त्या दिवशी तुम्ही ज्यावेळेस गेला त्या दिवशी संध्याकाळी मी माझ्या रूममध्ये बसलेली असताना हा माणूस माझ्या रूममध्ये आला आणि त्याने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला. मी बाहेर पळत येऊन सर्वांना म्हणजे मम्मी, ताई, स्वातीताई दोघींनाही सांगितलं, पण माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवला नाही आणि या माणसाला आणखीनच रान मोकळं मिळालं. त्यानंतर इथे संध्याकाळी मी क्लिनिकमध्ये गेलेले असताना मी सर्वांना आता आरतीकडून मला जे सत्य समजलं होतं ते सांगणार होते, त्यामुळे मी घरी निघालेले होते. तर इकडे या माणसाने सर्वांना फिल्म बघायला पाठवून हा एकटा माणूस तिथे माझी वाट बघत बसला होता आणि मी घरी आल्यानंतर याने माझ्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. सागर, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खोटं नाही सांगते. हा माणूस खरंच खूप खोटारडा आहे आणि माझ्या क्लिनिकमधली जी आरती आहे ना, ती तिला फसवणारा माणूस देखील हाच आहे. तेव्हा आता म्हणतो, अहो मग या माणसाला शिक्षा द्यायची सोडून तुम्ही जेलमध्ये काय करत होता? तेव्हा लगेच मुक्ता सांगू लागते, मी कशीबशी इथून त्याच्या तावडीतून निसटले आणि पटकन बाहेर जाऊन मी आरतीला फोन केला. आरतीला मी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं, पण मला जाण्याआधीच आरतीने माझ्यावरतीच केस केली होती. मी पोलीस स्टेशनमध्ये जाताच लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागले, याच आहेत ना मुक्ता कोळी? तेव्हा मी म्हणाले हो. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब लगेच कॉन्स्टेबलला म्हणाले, यांना आतमध्ये टाका. तेव्हा मुक्ता बोलते, काय बोलताय हो, मी इथे केस करायला आले. तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात, या मॅडमने तुमच्यावरती केस केली, तुम्ही त्यांना खूप टॉर्चर करता, मारता हाणता तुम्ही त्या कामावरती आल्यावरती. तेव्हा आता मुक्ता बोलते, नाही नाही आरती, अगं खरं खरं सांग ना, आपण कशासाठी आलोय? त्या कार्तिकला शिक्षा देण्यासाठी आलोय नाही ते, मग हे काय आहे? तेव्हा आता आरती मात्र गप्प बसलेली असते, कारण या माणसाने तिला धमकावलेलं असतं. सागर, एवढी पोलिसांना विनवणी करूनही आरती काही न बोलल्यामुळे मलाच जेलमध्ये टाकलं जातं, असे आता मुक्ताने सर्व कहाणी सांगितलेली असते. तेव्हा आता लगेच कार्तिक जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणतो, वा मुक्ता वहिनी वा, खूप मस्त स्टोरी बनवली हा तुम्ही, ड्रामा रचलाय तुम्ही. एखाद्याला वाटेल हे सगळं खरंच आहे, हो की नाही मुक्ता वहिनी? तेव्हा मुक्ता बोलते, बास खोटारड्या माणसा, अजून किती खोटं बोलशील, खरं खरं काय आहे ते सांगून टाक ना. तर आता लगेच सागर म्हणतो, हो कार्तिक, का गप्प आहे तू, काय झालंय खरं खरं सांग ना, मग का गप्प बसलायस तू? तेव्हा आता लगेच बापू काही काही कार्तिकला बोलतात, हो जावई बापू, सुनबाई काय सांगते? कार्तिक म्हणतो, बापू मी सगळं खरं सांगतो, पण मी का शांत बसलो होतो, कारण मला वाटत होतं या घरचा आनंद भंग होऊ नये, या घरात भांडण तंटे होऊ नये, म्हणून मी शांत बसलो होतो. पण आता मुक्तावहिनींनी हद्दपार केलीस, त्यामुळे आता खरं सांगायला मला भाग पाडलंय, त्यामुळे मी आता सगळं खरं खरंच सांगणार आहे. तेव्हा आता लगेच तू स्वातीकडे बघून म्हणत असतो, स्वाती तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा आता लगेच स्वाती म्हणते, हो कार्तिक, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावरती, या मुक्ताचं काय ऐकतोयस तू? कार्तिक लगेच सांगू लागतो, खरं तर हे आहे बापू की मुक्तावहिनींना मी आवडतोय. मात्र मुक्ताला तर धक्काच बसतो. कार्तिकने इथे खूप मोठासा प्लॅन केलेला असतो. तेव्हा कार्तिक म्हणतो, खरंच मुक्तावहिनींना कसं आहे, त्यांचं जरी लग्न झालंय ना तरी सागर आणि त्यांच्या दोघांमध्येही नवरा बायकोचं रिलेशनच नाही आहे. हे सगळं त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्या या सगळ्या माझ्याकडून अपेक्षा होत्या, कारण त्यांनी मागच्या वेळेस मला मदत केली होती ना, त्याची परतफेड म्हणून. पण मी त्यांना नकार दिला म्हणून हे सगळं करतायत त्या. आता मात्र मुक्ता म्हणते, ए नालायक माणसा, काय बोलतोय तू? तुला काही कळतं का? अरे स्वतःचे आरोप लपवण्यासाठी माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढतो. सागर, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, हा माणूस सगळं खोटं बोलतोय, सगळं खोटं बोलतोय. तुमचा आहे ना माझ्यावरती विश्वास? असे आता मुक्ता सागरला म्हणू लागते. आता मात्र सागर लगेच कार्तिकला बोलतो, कार्तिक हे सगळं काय बोलतोय? तेव्हा बापू काका लगेच कार्तिकला म्हणतात, जावई विसरू नका, याच मुक्ताने तुम्हाला मागच्या वेळेस संकटातून बाहेर काढलंय आणि ती तुमची वहिनी आहे, त्यामुळे बोलताना तोंड सांभाळून बोला. तुम्ही तुमच्या वहिनीबद्दल बोलताय. तेव्हा आता कार्तिक म्हणतो, हो मी माझ्या वहिनीबद्दलच बोलतोय, पण काय करणार, त्यांनीच सुरुवात केली ना, त्यामुळे मला आता सगळं काही सांगावंच लागतंय. सागर लगेच कार्तिकला बोलतो, तुम्ही हे सगळं बोलताय याचं काय प्रूफ आहे तुमच्याकडे? तेव्हा लगेच कार्तिक म्हणतो, हो आहे ना. कार्तिक आपला मोबाईल काढतो आणि त्यातील मुक्ताने पाठवलेले मेसेज दाखवतो. त्यात लगेच आता तो सागरच्या हातात मोबाईल देतो आणि म्हणतो, बघा बघा मुक्ताने कसे असली मेसेज पाठवलेत. त्यात मेसेज असतात की आज घरी कोणी नाही आहे, सागरही नाही आहे, तुम्ही लवकर या मला भेटायला, असे खूप काही मेसेजेस असतात. आता मात्र स्वाती ही लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, बघ दादूस बघ, असले मेसेज पाठवते ही मुक्ता आणि तुझा या मुक्तावरती विश्वास आहे, कार्तिकवरती नाही. बघ किती खोटारडी आहे. आता मुक्ता लगेच सागरला म्हणते, नाही मी नाही पाठवले हे मेसेज, कुठून आले मला नाही सांगता येत, मी हे सगळं नाही केलं, हा माणूस खोटं बोलतोय. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो, मी का खोटं बोलेन मुक्ता वहिनी, सांगा ना का खोटं बोलेन, मी का मोडेन तुमचा संसार, मला काय करायचं आहे? तुम्हीच हाताने तुमचा संसार मोडताय आणि या घराचा आनंद हिसकावून घेताय. तेव्हा आता इंद्रा लगेच भडकते आणि म्हणते, काय गं तुला काही कळत नाही, माझ्या जावयावरती आळ घेते, तुझ्याच मनात घोट आहे. मुक्ता लगेच सागरला म्हणते, नाही सागर, हा माणूस खूप पोचलेला आहे, हा काहीही करू शकतो आणि माझ्या क्लिनिकमध्ये जी मुलगी आहे ना आरती, तिला फसवणारा नराधम हा कार्तिकच आहे. आता मात्र लगेच कार्तिक मुक्ताकडे बघून टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा मुक्ता वहिनी, किती खोटं बोलाल, अजून किती खोटं बोलाल, तुमच्या मनात काय खरं खरं आहे ते सांगून टाका ना. सागर तुम्हाला आवडत नाही ना? तुमच्या दोघांमधील भांडणाचं तुम्हीच मला सांगितलं ना. आता मात्र मुक्ता म्हणते, नाही सागर, माझ्यावरती विश्वास ठेवा, हे सगळं खोटं आहे. आता मात्र लगेच कार्तिक स्वातीजवळ येतो आणि स्वातीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, स्वाती तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मी असं काही करेल वाटतं का तुला? तेव्हा स्वाती म्हणते, नाही, या मुक्ताच्या बोलण्यात मी जाणार नाही, मला माहिती आहे कार्तिक खरंच तू खूप चांगला आहे आणि मी कायम तुझ्या बाजूनेच उभी असणार आहे. तेव्हा कार्तिक म्हणतो, बघ स्वाती बघ, या घरात माझ्यावरती कसे आरोप लावले जात आहेत.
सागर लगेच मुक्ताला म्हणतो, तुमचा मोबाईल कुठे? तेव्हा मुक्ताच्या हातातच असतो. तेव्हा लगेच तो म्हणतो, अनलॉक करा आणि दाखवा बरं. आता मुक्ता लगेच सागरच्या हातात मोबाईल देते. आता मात्र सागर बघतो तर मुक्ताने खरंच कार्तिकला मेसेज पाठवलेले असतात आणि ते सगळे डिलीट मारलेले असतात. तेव्हा आता मात्र सागरला धक्काच बसतो. तेव्हा सागर मुक्ताला बोलतो, हे मेसेज कोणी डिलीट केले? का डिलीट केले कार्तिकला पाठवलेले मेसेज? आता मात्र मुक्ता सागरकडेच बघू लागते. तेव्हा आता लगेच ते काय गं, किती खोटं बोलशील, किती खोटं बोलशील माझ्या नवऱ्याला फसवण्यासाठी? अगं तू केलेली उपकाराची परतफेड अशी कोणी मागतं का? तुला तर काही लाजच नाही आहे गं. मात्र मुक्ता फक्त सागरकडेच बघत असते, कारण बाकीच्यावरती कुणावरही तिचा विश्वास नसतो. पण मात्र सागर नक्की तिची साथ देईल असं तिला वाटत असतं. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे इंद्रा म्हणत असते, ए बाई, तुला या घरात आणून मी खूप मोठी चूक केली. खरं तर ना तू या घरात नकोच, असे म्हणून आता मुक्ताचा हात धरून तिला बाहेर काढत असते. त्याच वेळेस आता माधवी पोरू काका येतात. आता माधवी लगेच इंद्राचा हात हिसकावते आणि म्हणते, हात सोडा माझ्या मुलीचा, तुम्ही काय तिला घराबाहेर काढणार, मीच तिला या घरात ठेवणार नाही. आता मात्र पोरू काका लगेच सागरला बोलतात, सागरराव काय चालू आहे? अहो ज्या घरात बाईवरती असे शिंतोडे उडवले जातात ना त्या घरात नवऱ्याने तिची साथ द्यायची असते आणि इथे जर नवराच गप्प बसलेला असेल तर त्या घरात माझ्या मुलीला मी नाही ठेवू शकत. आता मात्र सागरच्या आणि सर्वांसमोर आता माधवी आणि पोरू मुक्ताला तिथून घेऊन जातात. तेव्हा सागर मनाशीच म्हणतो, मुक्ता मला माहिती तुमची यात काहीही चूक नाही आहे, मी सगळं सत्य समोर आणून मानाने पुन्हा तुम्हाला या घरात घेऊन येईल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.